महिलांनी केस धुताना कुठले नियम पाळावेत? केस कधीही कुठल्याही वेळी कुठल्याही वारी धुवू नयेत, त्याचे सुद्धा निगेटिव्ह परिणाम होतात. आता बघा, आजकालच्या महिलांना काय बोलायचं, केस सरळ मोकळे सोडून फिरत असतात. केस कधीही मोकळे सोडू नयेत, त्याला तुम्ही क्लिप तरी लावा. कुठ नकारात्मक शक्ती त्याच्यातून सुद्धा तुमच्या शरीरामध्ये फिर येतात. तुम्ही कधी कधीतरी मासिक धर्म आलेला असतो, म्हणजे तुमची पिरियड, महिन्याचे पिरियड आलेले असतात आणि त्यावेळेला तुम्ही केस मोकळे सोडून जरासे फिराल रस्त्याने, कुठल्या शक्ती कुठे उभ्या असतात, कुठे त्या आपल्याला अटॅक करतात हे माहीत आहे का? तर नाही. त्या कुठच्याही क्षणी तुम्हाला पकडू शकतात. त्यामुळे तुमची जर का तेवढी पॉवर नाही आहे तर तुम्ही केस मोकळे सोडू नका. त्याचप्रमाणे केस धुण्याचे सुद्धा नियम आहेत. कुठल्या वेळेला आंघोळ करावी, कुठल्या वेळेला डोक्यावर. शुक्रवारी केस धुणे हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे. शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा आहे, त्या दिवशी तुम्ही केस धुवू शकता, तुम्हाला लाभ होईल. अमावस्या, पौर्णिमा, त्याचप्रमाणे एकादशी, या ज्या दिवशी उपवास असेल एकादशीचा त्या दिवशी केस धुवायचे नाही आहेत, हे लक्षात ठेवा. आता नॉनव्हेज खाणारी लोक असतील तर त्यांना असं वाटतं की आदल्या दिवशी नॉनव्हेज खायचं, दुसऱ्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं, पोटातून ते नॉनव्हेज पचून बाहेर पडायला सात दिवस लागतात. जातं का पोटातून? डोकं धुतलं की नॉनव्हेज गेलं असं नसतं. त्यामुळे नॉनव्हेजचा आणि केस धुण्याचा मुळीच कुठलाही संबंध नाही. त्याचप्रमाणे गुरुवारी केस धुवू नयेत, कारण तुमच्या आर्थिक स्थितीवर त्याचा परिणाम होतो. म्हणून गुरुवारी केस धुणं हे अत्यंत अशुभ किंवा वाईट मानलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे केसांना तेल कधी लावायचं, कोणत्या वारी लावायचं, ज्याचा फायदा पण होईल डोक्याला, म्हणजे केसांना तर होईलच होईल, पण तुमच्या प्रॉस्पेरिटीमध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये सुद्धा त्याचा सकारात्मक परिणाम होईल. तर शनिवारी रात्री आवर्जून केसांना चांगलं चिप्प तेल लावू शकता तुम्ही, त्याचा फायदा तुम्हाला होईल. झोप तर शांत लागतेच, पण तुमच्या शनिदेवांच्या याच्यावरती त्याचा खूप चांगला परिणाम होतो आणि तुम्हाला त्याचा लाभ होतो. म्हणून शनिवारी जरूर केसांना तेल लावा, चांगलं हेड मसाज करा. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचे नियमसुद्धा महिलांनी पाळावेत. नाही पाळला तर नुकसान तुमचं आहे, माझं काहीच नाही आहे. त्यामुळे लक्षात ठेवा. जय भवानी, जय जगदंब.